जिथे वर्ल्डकप जिंकला तिथेच घातली मागणी. पलाश स्मृती मानधनाच्या प्रपोजलचे गोड क्षण समोर. भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार SMRITI MANDHANA आणि संगीतकार पलाश मुच्छल लग्नाच्या बेडीत अडकणार आहेत. उद्या म्हणजे 23 नोव्हेंबरला SANGLI त त्यांचा विवाह सोहळा पार पडणार असून त्याआधीच्या अनेक फंक्शन्सचे सेलिब्रेशनचे व्हिडिओ समोर येत आहेत. भारतीय संघातील इतर महिला खेळाडूंनी स्मृतीच्या आयुष्यातील या खास प्रसंगी हजेरी लावली असून तिचे सर्वांसोबतचे हळदीचे फोटो व्हायरल झाले आहेत. दरम्यान स्मृती आणि पलाशचा आणखीन एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, तो म्हणजे त्यांच्या प्रपोजलचा. पलाशने स्मृतीला DY Patil स्टेडियममध्ये प्रपोज केले होते आणि हे तेच स्टेडियम आहे जिथे या महिन्याच्या सुरुवातीला भारतीय महिला संघाने पहिल्यांदाच वर्ल्ड कपचा अंतिम सामना जिंकून ट्रॉफीवर नाव कोरलं होतं. त्या खास जागी पलाशने स्मृतीला प्रपोज केलं. त्यांच्या या गोड क्षणांना व्हिडिओतही कॅप्चर करण्यात आला आहे. स्मृती आणि पलाश सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असतात आणि यापूर्वी त्यांनी एकमेकांसोबतचे अनेक फोटो, खास क्षण शेअर केले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.